नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 14 मे 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 34 क्विंटल. कमीत कमी दर आलेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 10,000 रुपये, सरासरी दर आलेत 7500 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 14,500 नग. कमीत कमी दर आले 700 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 900 रुपये, सरासरी दर आलेत 800 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 9000 नग. कमीत कमी दर आले 16 रुपये, जास्तीत जास्त दर आले 18 रुपये, सरासरी दर आले 17 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 7000 नग. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1800 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 850 नग. कमीत कमी दर आलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 50 रुपये, सरासरी दर आले 27 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 17 क्विंटल. कमीत कमी दर आले रुपये, जास्तीत जास्त दर आले 4500 रुपये, सरासरी दर आले 4335 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 8158 नग. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1600 रुपये, सरासरी दर आले 1400 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 24 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,60,650 नग. कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 14 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1850 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 13 रुपये, सरासरी दर आले 10 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 850 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 350 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2550 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 632 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली 1200 नग. कमीत कमी दर आले 12 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सरासरी दर आले 13 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 9 क्विंटल. कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 3500 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 13 क्विंटल. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000, दर आले 3000 रुपये. धन्यवाद.